बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पर्यावरण व वातावरण बदल विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ kolhapur यांच्या संयुक्त विद्यमानाने आज पर्यावरण अर्थशास्त्र आणि संधी या विषयावर एक दिवसीय परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. हॉटेल सयाजी या ठिकाणी पार पडणाऱ्या एक दिवसीय परिषदेच्या पहिल्या सत्रामध्ये डी वाय पाटील एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ऋतुराज पाटील आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. एकूण तीन सत्रांमध्ये पार पडलेल्या या परिषदेमध्ये पर्यावरण प्रदूषण आणि त्यासंबंधित मार्गदर्शन करण्यात आलं.